नमस्कार, कसे आहात? हा व्हिडिओ थोडा लेट येतो आहे, मला तेवढा वेळ नाही मिळाला मी एडिट करून अपलोड करायला. तर आज आहे बुधवार आणि उद्या आहे गुरुवार. उद्या सकाळी मला लवकर जे आहे ते ॲडमिट व्हायचं आहे हॉस्पिटलला, तर त्यासाठी आजचा दिवस आहे मला स्वतःसाठी. उद्यापासून मला माहिती आहे वेळ नाही मिळणार आता या सगळ्या गोष्टीला. तर तुम्ही आत्तापर्यंतचे जे काही व्हिडिओ बघितले, मी किती तयारी केली आणि काय काय जे आहे ते सगळं करून घेतलेलं आहे. साफसफाईपासून ते किराणा असेल घरातला किंवा बेबीसाठी जे काही मी शॉपिंग केली ते सगळे कपडे, वॉर्डरोब सगळं लावलं, ते सगळं जे आहे ते तुम्ही बघितलात. त्याच्या व्यतिरिक्त पण बरंच काय काय तयारी आहे ते केली, पण तेवढं सगळं काय दाखवता नाही आला. तर बेबीचा कॉट जे आहे तोही व्हिडिओ आहे, तोही मी अपलोड करेल लवकरच. आता एवढी सगळी तयारी केली आहे तर स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. आपण हेच करतो, सगळं करतो आणि स्वतःकडे मात्र लक्ष देत नाही. उद्या सकाळी लवकर उठून केस धुणं काय होणार नाही, त्यामुळे मी आजच केसांना छान तेल वगैरे लावून घेते आणि नंतर मी वॉश करणार. कधी पण आपण डायरेक्ट केस धुतले ना तर खूप ड्राय होतात, त्यामुळे मी नेहमी केसांना तेल लावते आणि मगच धुते. तर केसांना मी पहिले तेल वगैरे लावून घेते. माझ्यासाठी मी चहासुद्धा ठेवला आहे. त्यानंतर मला स्किन केअरमध्ये जे आहे ते फेस पॅक लावायचं आहे. मी नेहमी कोणते प्रोडक्ट्स वापरते ते मी आधीसुद्धा दाखवले. तर फेस पॅकसाठी मी काही जास्त वेगळं नाही लावत, घरीच बनवलेला फेस पॅक, मसूर डाळ आहे ते वापरते किंवा बेसन, त्यात थोडंसं दही किंवा दुधावरची साय वगैरे असं घरीच बनवलेलं होममेड जे आहे ते वापरते किंवा मुलतानी माती, हे दोन तीनच फेस पॅक वापरते. आणि कधीतरी मग ते हळद जे आहे ते थोडंसं परतून घेते आणि त्याच्यात मध जे आहे ते टाकते आणि ते लावते. तर त्याच्या आधी मी छान केसांना तेल वगैरे लावलं. घरातले कामं जे आहे ते बऱ्यापैकी आवरली आहे, नंतर घाई होते म्हणून. आणि हां, आजच जे आहे ते माझे मम्मी पप्पा येणार आहेत. तुम्हाला मी आधी पण एक दोन वेळा सांगितलं आहे की माझे मम्मी पप्पा जवळच राहतात, एक दीड तासाच्या अंतरावरती. तर ते दुपारी येणार आहे, कारण मला उद्या ॲडमिट व्हायचं आहे सकाळी. त्यामुळे त्यांना मी सांगितलं तुम्ही आदल्या दिवशीच या, मी सगळी तयारी करून ठेवते. आणि नंतर तर मग मम्मीला जे आहे ते सगळं करायचं आहे, त्यामुळे तिला मी बोलली एकच दिवस आधी ये, जेवढं मला आधी आवरता येईल तेवढं सगळं मी आवरून घेते, नंतर तुला राहता येईल म्हणून मी तिला बोलली तू एकच दिवस आधी ये. तर ते दुपारी येणार आहेत.
आज मला बेडशीट वगैरे सुद्धा बदलायची आहे, तर दोन्ही बेडरूमची bedsheet, cushion cover, pillow cover हे सगळं मी चेंज करते. बेडशीट मी आधीच बदलली असते एक दोन दिवसाआधी, तर ती खराब झाली असते, त्यामुळे मी एकच दिवस आधी जी आहे ती बदलते. बेडशीट बदलत असताना मला आठवलं की ब्लॅक हेड्स रिमूव्हर स्ट्रीप जी आहे ती मी नाकाला लावते, ते पण रिमूव्ह होऊन जाईल तोपर्यंत. आणि त्यानंतर मला डोरमॅट आहे ते सुद्धा बदलायचे होते. जेवढं मला आदल्या दिवशी करता येईल कामं घरातले तेवढी मी सगळी करून घेते, म्हणजे मम्मीलासुद्धा तेवढा आराम मिळेल आठवडाभर तरी. पुढे तर मग कंटिन्यू तिलाच करायचं आहे हे सगळं. याचा अर्थ असा नाही आहे की मी नुसती बसून किंवा झोपून राहणार, तर मला तशी सवयच नाही आहे. मम्मी असेल किंवा कोणी असेल तिच्या जागी, तर मी बसून राहत नाही, मी काही ना काहीतरी थोडीफार मदत करत असते. तर जितकं मला करता येईल तेवढी मदत मी सुद्धा करेल नंतर.
बेडशीट वगैरे मी मशीनला लावून घेतलेत आणि गरम पाणीमध्येच बेडशीट मी नेहमी धुते. मशीनमुळे खूप सोपं काम होतं. तर त्यानंतर जे काही प्लांट्स वगैरे आहे जे मी पाण्यात लावले आहेत तर त्यातलं सगळ्यातलं पाणी मी चेंज करून घेते. म्हणजे म्हणजे एक आठवडा निघून जाईल. मी हॉस्पिटलमध्ये जरी चार पाच दिवस जरी असले ना तरी आल्यानंतर मग मी परत एकदा पाणी चेंज करेल, म्हणजे आठवड्याभराने. तर हे पण मी सगळं करून घेतले चेंज. त्यानंतर सगळे डोरमॅट आहे ते सुद्धा मला चेंज करायचे होते, तर त्याला मी भिजत ठेवले. ते मी मशीनला नाही लावत, ते मी हातानेच धुते. त्यानंतर म्हटलं चला आता ते सगळं होईपर्यंत मी फेस पॅक आहे चेहऱ्याला ते लावून घेते आणि थोडीफार काही बाकीची कामं आहेत तर ती करून घेते. ह्याच्यामध्ये मसूर डाळ आणि तांदूळ जे आहे ते मी मिक्सरला वाटून ठेवते, स्टोअर करून ठेवते एका काचेच्या जारमध्ये आणि त्याच्यात मी थोडंसं दही टाकलं आहे आणि तेच मी चेहऱ्याला लावून घेते.
तर देवीची लागतं, कारण बाबू लवकर लागतात, तर ते ठेवलं आहे आणि काढायला पण आहे.
हेच मी फेस पॅक लावत असते नेहमी किंवा मग मुलतानी माती वगैरे.
ऑलरेडी सकाळी तर आम्हाला काय त्यांचं असं काही विशेष काही लागतात.
तर हे लावून मी थोडंफार काही आवरायचं वगैरे आहे तर ते आवरून घेते आणि मला दुपारी स्वयंपाक पण करायचा आहे.
मी व्लॉग घेतलेला आता मी तुम्हाला दाखवायला लागतो, मला की काही दाखवण्याचा व्हिडिओ दाखवतो. तर फॅमिली असं दाखवायसाठी तसं तर आता मी रेडी होते, पापा पापा पण जास्त रेडी नंतर दाखवेल तुम्हाला.
तर मम्मी आल्यावर बोलली मला मी करते, मी नंतर आल्यावर तू काही करू नको, पण आता उद्यापासून तिला करायचंच आहे सगळं, त्यासाठी मी स्वयंपाकसुद्धा करून घेते.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आनंद मिळतो ना, मग त्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करू.
सगळे जे इंडोर प्लांट आहे जे मला उचलता येईल ते मी सगळे किचनमध्ये आणून सगळ्यांना पाणी टाकलं आहे. आणि हे जे मोठे आहेत तिथे मी सकाळी संदीपकडून ठेवून घेतलं होतं, गॅलरीत ठेवून दे म्हणून. आणि काही झाडं आहेत त्यांना मी जागच्या जागीच पाणी टाकलं होतं. म्हणजे मी हॉस्पिटलला गेल्यानंतर मला ते टेन्शन नसणार की झाडांना पाणी ह्याने टाकलं आहे की नाही, कोणी ह्यांनी व्यवस्थित बघितलं आहे की नाही. फक्त आता त्यांना रोज जे आहे ते बाहेरचे आउटडोअरचे झाडं आहेत त्यांना पाणी टाकावं लागेल, तर ते सुद्धा मी करून घेतले. आणि त्यानंतर आज बुधवार आहे आणि उद्या गुरुवार आहे आणि मला हॉस्पिटलला जावं लागणार, तर तेव्हा मग नंतर देवपूजा बऱ्याच दिवस जमणार नाही करायला, त्यामुळे पूर्ण मंदिर जे आहे ते मी पूर्ण साफ करून घेतले. देवांना छान मी अंघोळ घातली आणि देवपूजा आहे ते मी करून घेते.
हा व्हिडिओसुद्धा मी खूप उशिरा अपलोड करते, तर पुढे जास्त काही व्लॉग येणार नाही, त्यामुळे मी थोडेफार व्लॉग जे आहेत ते शूट करून ठेवले होते डिलिव्हरीच्या आधी, म्हणजे मला नंतर हळूहळू अपलोड करता येईल. ही माझी अशी पूजा झाली. कशी पूजा झाली नक्की मला सांगा आणि किती छान आणि प्रसन्न वाटतंय ना. त्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतला होता दुपारी, कारण नंतर मम्मी आल्यावर आमचं जे आहे ते बडबड चालू असते, तर म्हटलं थोडंफार मी स्वयंपाक करून ठेवते. तर चपाती नंतर बनवेल, फक्त डाळ भात आणि भाजी बनवली. एका साईडला जे आहे ते गाजरचा हलवा जो आहे तो मी कुकरला लावून घेतला होता. तर आज हा असा जेवण होता. ह्या मिरच्या मम्मीने आणल्या होत्या दहीमधल्या. तर हा बुधवारचा दिवस आणि हा होता हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचं होतं. तर रोजचे आपले जे तीन अध्याय असतात तर तसे माझे पूर्ण झाले होते आणि आज जो आहे तो शेवटचे तीन अध्याय म्हणजे एकोणीस, वीस आणि एकवीसवा अध्याय होता माझा आणि माझं एक पारायण पूर्ण होणार होतं. त्यानंतर स्वामीचं नामस्मरण.
आणि हा शेवटचा फोटो बेबी बमसोबत व्हिडिओ आणि फोटोज मी काढले आणि ज्वेलरी आहे ते मी घरीच काढून ठेवले होते सगळे. हॉस्पिटलला जाता जाता स्वामीच्या मठात आणि गजानन मठात गेले. जाताना फुलं आणि बेसनाचा लाडू, हार घेऊन गेले होते आणि तिथून मग डायरेक्ट मी हॉस्पिटलला गेले, ॲडमिट झाले. त्यानंतरसुद्धा थोडंफार शूट केलं आहे, पण व्लॉग नाही केला आहे, प्रॉपर व्लॉग नाही केला आहे. काही मेमरीज म्हणून शूट केले, पण ते काही मी अपलोड नाही करणार. तर कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.